हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज ना सकाळपासून ना तर व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटला. तर आज ना बघा रानात गेलो होतो तर भाजी खुडायला. तर बघा इकडे भाजी आणली. तर भरपूर आज ना भरपूर बघा कंटाळा आलाय, तर खाली बसूनच व्हिडिओ बनवायला लागली. तर भरपूर असा कंटाळा आलाय, त्यात ना किती यांचा उपवास आणि एकादशी, तर काय विचारायलाच नको. तर संध्याकाळची ना आत्ता यायला बघा 7 वाजले आम्हाला रानातून, भरपूर असा अंधार पडला होता. तर चला म्हणलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि सकाळपासून ना वेळच नाही भेटला व्हिडिओ बनवायला. म्हणलं चला आत्ता एक छोटासा ब्लॉग बनवावं. आणि आता बघा दिवाबत्ती वगैरे झाली माझी. तर आज ना स्वयंपाक वगैरे काही नाही, तर स्वयंपाकाला सुट्टी आणि खिचडी वगैरे बनवायची. तर खिचडी पण सकाळी बनवलेली, तर भगर आणि आमटी बनवायची बघा बटाट्याची, असंच काहीतरी बनवायचे. तर बघू. आणि दळणं पण बघा आज भरपूर असे दळणं आलेत आणि काय म्हणतात तसं आल्या आल्या रानात आल्या आल्या ना अगोदर ना दिवाबत्ती करून घेतली बघा. आणि म्हणलं चला मग चहा वगैरे केला आणि म्हणलं तर एक छोटासा ब्लॉग बनवा. तरी आज ना बघा ह्यांनी ना हे चुरमुर आणले, तर अक्षताला ना सहलीला जायचं आहे, तर उद्याच्याला चिवडा बनवायचा आहे बघा. तर इकडं ना सगळ्यांचा उपवास आहे, तर असं छान असं बघा चक्कू घेऊन आलेत. आणि बघा एवढ्या भाजीला ना अख्खा दिवसभर गेला, काय काय सांगायलाच नको. तर अगदी छान असं ओली भाजी आहे बघा हरभऱ्याची. आणि इकडं बघा माऊलीनं ना इतका आगाऊपणा केलाय बघा, इतकी अशी भाजी खुडली. तर मग मी पण खुडतो, मी पण खुडते, मला पण येते, असं मध्ये मध्ये करत ना अशी भाजी खुडली बघा माऊलीनं. हे बघा. आणि आज ना एवढं सगळं काम करत करत ना तर शेळीला गवतसुद्धा काढले बघा. तर अगदी असं छान असं बघा माझ्या आता चालू झालं आहे सीझन पापड्या बनवायचा. तर अगदी छान असं बघा पापड्या बनवल्यात. तर भरपूर अशा ऑर्डर आली, 5-6 हजार पापड्या बनवायच्यात. तर भरपूर मोठी अशा ऑर्डर आली बघा. तर म्हणलं चला थोडं थोडं करून बनवून घ्यावा. आणि इकडं ना इकडं बघा कलरच्या बनवायचं चालू आहे माझं, अगदी छान असं बघा. तर मी ह्याच्यामध्ये जिरी, ओवा, तीळ बरंच काय काय टाकले. अशा अगदी कलरच्या सुद्धा आहेत बघा. तर एकदम पातळ आणि कढईमध्ये <laughs> तळताना ना कढईमध्ये तर पापड बसतच नाही बघा. तर अगदी 4 पट फुलणारे पापड आहेत आपले, छान असं. आणि इकडं सुद्धा पांढरे बनवलेत आणि खाली सुद्धा बघा सगळे पांढरेच पापड आहेत. आणि इकडं ना आज ना कलरमध्ये बनवलेत बघा, जसे लोकांना पाहिजेत ना तसं बनवावंच लागते, कारण मिक्सिंग बनवलेत. तर त्यांचं म्हणणं होतं की मिक्सिंग बनवा कलरचे पण आणि पांढरेसुद्धा. तर म्हणलं चला बनवूया, जसं असन तसं असन.
आणि इकडं चालले बघा. आणि दळणं तर का विचारायलाच नको, दळणं तर नेतच नाहीत बघा लवकर लोक. दळून तर दोन दोन दिवस राहतात, पण काय नेत नाही तर. आणि अशा प्रकारे बघा एक साडीच काढली बघा मी नवीन त्याच्यासाठी, हे पापडांवरती टाकण्यासाठी. अगदी पातळ साडी आहे बघा आणि न वापरलेली एकदम नवीन साडी काढली मी पापड्यांसाठी. तर म्हणलं वाळत पण घालता येईल आणि असं झाकून पण ठेवता येईल. अजून मला पॅकिंग करायचं तर पॅकिंग केलं नाही, तर अजून बनवून काय झालेच नाही त्या. तर चला. आणि आज ना बघा ह्यांना आले आल्या ना इथं गिरणीपाशी थांबायला लागलं, तर मला पण ना भरपूर असा कंटाळा आला आहे. आणि भरपूर असे आज दळणं आलेत, तर अजून दळणं ना बरेचसे दळणं अजून तसेच आहेत बघा. तर चाललंय त्यांचं हळूहळू दळणं दळायचं. तर मास्क ना मास्क वापरायला लागते, कारण पिठाची वगैरे गव्हाच्या पिठाची बघा भरपूर अशी धूळ उडते. मग मी ना त्यांना मास्क वापरायला लावत असते, कारण ते चांगलं नसतं ना. आणि इकडं ना आपल्या माऊली बाळाचं ना आगावपणा चाललाय बघा. तर ना बघा आज असं होतं बघा माझं कामाचं दिवसभराचं रुटीन. तर भरपूर आज थकवा आलेला आहे. आणि चला आता फराळीचं वगैरे बनवायचं आहे. तर काय म्हणतात, चला म्हणलं तुमच्याबरोबर पण एक छोटासा ब्लॉग बनवा आणि शेअर करावं. तेवढ्यात ना आता वेळ काढला मी, कारण आज स्वयंपाकाला सुट्टी आहे. तर म्हणलं स्वयंपाक तर बनवायचा असतं ना, तर काय मोबाईल हातात तर घेणंच होत नाही. म्हणलं आज चला स्वयंपाक नाही तर एक छोटासा ब्लॉग बनवा. आणि इकडं मी ना चहा बनवून दूध ठेवले तापायला. चला आपलं दूध पण उकळलंय.